आणि म्हणून आमचा पिंडच कार्यकर्त्याचा पहिल्या दिवसापासून आहे. म्हणून गरीब वर्गासाठी काम करणं ही आमची जबाबदारी, आमचा स्वभाव आहे. आत्ता कुणीतरी हॉकरचा, फेरीवाल्यांचा विषय काढला पगार साहेबांनी. पगार साहेब, 2 तासापूर्वी 2 वाजता मी कमिशनरना भेटलो आणि हा जो तुम्ही सांगता ना हॉकर पॉलिसी, त्याबाबत आत्ताच मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं, हे भिजत जोगडं खूप वर्ष पडलेलं आहे, याच्यावर ताबडतोब निर्णय घ्या. आणि हा घर हक्क संघर्ष समिती जी आहे त्याला भावी काळामध्ये जी काही ताकद लागेल, सगळ्या प्रकारची ताकद निश्चितपणानं आम्ही देऊ याची खात्री देतो.
आले किती नि गेले किती, पीछे ना कभी ये हटा. विजय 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 नहाटा, विजय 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 नहाटा.